आजचा दिवस हा आमच्यासाठी काळाचा दिवस म्हणलं तर वावगं ठरणार नाही, कारण आपल्या राज्याचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती निधन झालं, विमानातून अपघाती निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रावरती एक दुःखाचा डोंगर कोसळला. अजितदादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अजितदादा म्हणजे एक हुरहुन्नरी नेता, सडेतोड नेता, राजकारणामधले अभ्यास असणारा नेता आणि या नेत्याचं आज दुर्दैवी निधन झाल्यानं सर्व बारामती जिल्ह्यावरती व सर्व महाराष्ट्रावरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सर्व जनता दादांच्या पाठीशी ठामपणे होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची त्यांनी स्थापना केल्यानंतर त्यांच्याजवळ लोकांचा एक ओढा निर्माण झाला. आज सकाळपासून बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये अतिशय दुःखाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आम्ही सकाळपासून टीव्हीवरती बघितलं तर मोठमोठे मंत्री असतील, आमदार असतील अजितदादा गटाचे किंवा अन्य गटाचे असतील, कोणत्याही पक्षाने दादांच्याबद्दल हळहळ व्यक्त केली आणि अर्थानं दादांनी माणसं निर्माण केली या महाराष्ट्रामध्ये आणि दादांनी राजकारणामध्ये एक सच्चा राजकीय नेता म्हणून त्यांनी आपली ओळख निर्माण करून दिली आणि ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोचले. तसेच एक वेळ त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदापर्यंत त्यांना संधी आलेली होते, कारण काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार आले त्यावेळी काँग्रेसच्या सीटा राष्ट्रवादीच्या सीटा जास्त होत्या आणि काँग्रेसच्या कमी होते, परंतु दादांना तिथं मुख्यमंत्री पदावरती काम करता आलं नाही. तरीही दादा नाराज झाले नाहीत पक्षावरती किंवा आपल्या कुटुंबावरती नाराज झाले नाहीत. दादांनी आपण काम करायचं ही जिद्द त्यांच्या मनामध्ये कायम राहत होती. दादा एक खरोखर समाजाला म्हणजे समाजाला हिताचा निर्णय कसं होतील समाजामध्ये हे निर्णय बघणारे नेते होते आणि आज आमच्यातून ते निघून गेलेले आहेत. खऱ्या अर्थानं हे आमच्या दृष्टीनं अगदी दुःखाची बाब आहे. मी इटकरे ग्रामपंचायत सर्व इटकरे ग्रामस्थांच्या वतीनं दादांच्या बाबतीत मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ईश्वरानं ताकद द्यावं. तसेच मी कैलासवासी यशवंतराव नाईक दादा उद्योग समूह शिराळा व शिराळ्याचे माजी आमदार, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय शिवाजीराव नाईक साहेब यांच्या वतीनंही दादांना मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि त्यांच्या कुटुंबियांना या दुःखातून सावरण्याची ताकद द्यावं अशी मी नाईक साहेबांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतो.